बातमी आहे जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील कुंभारझर येथे एका युवकावर काही लोकांकडून प्राणघातक हल्ला. सदर हल्ल्यात युवक गंभीर जखमी. पीडिताच्या भावानी टेम्भुर्णी पोलीस स्टेशनला दिली तक्रार. तक्रारीनुसार मारहाण करणाऱ्या लोकांवर विविध कलमानुसार गुन्हे दाखल. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
नमस्कार. बातमी आहे जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील कुंभारदरी या गावातील. या कुंभारदरी गावामध्ये एका नवतरुण युवकावर प्राणघातक हल्ला झाला असून त्या प्राणघातक हल्ल्यामध्ये गंभीर अवस्थेत त्या तरुणावर जालना येथे विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. पीडित युवकाच्या कुटुंबातील त्यांचे बंधू आपल्यासोबत आहेत. नेमका घटनाक्रम काय झालेला आहे त्या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत आणि त्या पीडित युवकाचे बंधू आपल्यासोबत आहेत, भाऊ त्यांचे आहेत, त्यांच्याकडून आपण समजून घेणार आहोत नेमकं या घटनेचं काय प्रकार आहे, कसं घटनाक्रम घडलेला आहे. तुमचं नाव सांगा.
संदीप भाऊराव चव्हाण.
काय झालं नेमकं त्या दिवशी ते सविस्तर सांगा.
त्या रोजी ते इथं घटनेस मला फोन आला माझ्या भावाचा शंकर गणपत चव्हाणचा.
हं, हं,
ते म्हणे की इथं दिलीपला कोणी मारहाण करत आहे.
हं,
तर मी घरून लगेच ताबडतोब गाडी घेऊन इथं येत असतं ते गोल रिंगणामध्ये त्याला मारत होते.
हं, हं,
मारत असताना तर लुकमान शाह तो स्वतः त्यांच्या याच्यात होता, त्याच्या हातात काठ्या काड्या होत्या.
हं, हं,
ते सारे पळून गेले. मी येतच त्यांनी पळून गेले आणि तो बेशुद्ध पडलेला होता माझा भाऊ दिलीप, दिलीप साहेबराव चव्हाण.
हं. तुमच्या भावाचं नाव काय सांगितलं? बरं. त्याला मारणारे कोण कोण होते?
मारणारे गावातला एक ओळखला मी, बाकीचे पूर्ण बाहेरचे होते.
हं. कोण होता गावातला?
गावातला लुकमान शाह तो एक मी ओळखला, बाकीचे पूर्ण बाहेर गावचे होते.
हं. बरं. तुम्ही आल्याबरोबर मारता वेळेस तुम्ही आले त्या टायमाला त्या लोकांनी सोडवासोडवी केली का तुम्ही?
सोडवासोडी म्हणजे मी येता शनी गाडी खाली टाकतात ते पळून गेले.
हं,
त्यांना म्हणजे मग त्याच्यानंतर मी लुकमान शहाशी वार्ताहर केला तर तो सांगू लागला की बुवा त्यांची भाजी फेकली येते बा आणि सांगू लागला.
हं, हं,
समजा ऑलरेडी त्यांनी तसं प्रयत्न केला दाखवायचा चुकीचा मार्गाचा समजा.
हं, हं. तर तुमच्या भावाने तुम्हाला काय सांगितलं?
तो बेसूत होता ना. मग मी इथला गावातला एक मुलगा घेतला सोबत तागवाल्याचा, त्याला गाडीवर टाकून घरी नेलं.
हं, हं.
घरून मग मी टेंभुर्णीला नेला त्याला.
या ठिकाणी तुमच्या भावाला मारहाण चालू होती त्यावेळेस इथून कुठल्या व्यक्तीने तुम्हाला फोन केला?
माझ्या भावानंच केला, शंकर गणपत चव्हाण.
बरं, नंतर तुम्ही दोघंही इथं आले?
नाही, तो कुठं म्हणजे त्यानं पाहिलं तर आता थोडंसं वादावाद असल्यामुळं तो तिथं आला नाही. त्यानं मला फोन करून सांगून दिला की बाबा तू ये, कसं माझ्यावर यायला नको, या हिशोबानं मग मला मी आलो होतो.
इथं आल्याच्या नंतर पुढं काय केलं तुम्ही?
मी त्याला बेशुद्ध औषध म्हणजे बेशुद्ध होता ना तेव्हा त्यावेळेस घरी नेला. घरून ॲम्ब्युलन्सला फोन करून इथल्या नितीन वाघोळेला फोन करून गाडीत टाकून, भगवान मार्के माझ्यासोबत होता, गाडीत टाकून टेंभुर्णीला नेला आम्ही.
टेंभुर्णीला सरकारी दवाखान्यात नेलं की प्रायव्हेट?
नाही, प्रायव्हेट दवाखान्यात नेलं.
प्रायव्हेट दवाखान्यात नेलं. कुठल्या दवाखान्यात नेलं?
ते अलीकडं, ते अलीकडच्या दवाखान्यात काय ते डॉक्टरचं नाव,
टेंभुर्णीला तुम्ही अगोदर सर्वप्रथम ज्या दवाखान्यात नेलं तो दवाखाना कुणाचा होता?
वाघ डॉक्टरकडे नेलं होतं.
बरं, त्याच्यानंतर पुढे काय झालं?
त्याच्यानंतर आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये त्याला नेला आणि तिथून समजा ते डॉक्टरने सांगितलं की याला पुढं हलवावं लागतं, याला जास्त मार लागलेला असल्यामुळं आम्ही इग्ना अर्थामध्ये त्याला रिफर केला तिथून जालन्याला.
कुठे? जालन्याला. तिथे गेल्याच्या नंतर काय परिस्थिती होती?
गेल्याच्या नंतर त्याचे समजा 3-4 फासोळ्या डॅमेज आहे आणि डोक्याला मार लागला होता असं डॉक्टरनं आम्हाला सांगितलं. आणि एका डोळ्याने त्याला आताही सध्या दिसत नाही, समजा डोळ्याला जास्त प्रमाणात मार असल्यामुळे.
तिथं विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये तुम्ही जालन्याला गेले त्यावेळेस गेल्याबरोबर तुम्हाला ICUमध्ये भरती करायला लावलं की जनरल वॉर्डमध्ये?
ICUमध्ये करावं लागलं.
ICUमध्ये करावं लागलं. बरं. पीडिताच्या भावाचं स्टेटमेंट ऐकल्याच्या नंतर आम्ही लगेचच त्या विघ्नहर्ता हॉस्पिटल जे मेन डॉक्टर आहेत त्यांना भेटलो आणि त्यांना भेटल्याच्या नंतर रुग्णाची काय परिस्थिती आहे ते आम्ही सुद्धा त्या डॉक्टरांकडून जाणून घेतली. विघ्नहर्ता हॉस्पिटलचे डॉक्टर मस्के आपल्यासोबत आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपल्याकडे एक रुग्ण आलेला आहे परवाला, दिलीप साहेबराव चव्हाण. तो आला त्या दिवशी त्याची परिस्थिती काय होती आणि आज रोजी काय आहेत, तुम्ही कोणकोणत्या तपासण्या केल्यात आणि कोणते उपचार केलेत त्याच्यावर, ते सविस्तर सांगा.
पेशंट नामे दिलीप चव्हाण, राहणार कुंभारझरी, तालुका जाफराबाद. हे दिनांक 23 तारखेला माझ्याकडे आले. दुपारी साधारणतः 12-1च्या दरम्यान ते माझ्या हॉस्पिटलला आले आणि येण्याच्या आधी ते टेंभुर्णीच्या सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन आले होते. तर त्यांना तिथे प्राथमिक उपचार करण्यात आले, पण पुढील उपचाराची सुविधा नसल्यामुळे त्यांनी पुढे जालन्याला रुग्ण रेफर करण्यात आला. जेव्हा रुग्ण आला त्यावेळेस त्याच्या चेहऱ्याला, डोक्याला वगैरे सूज होती. पुन्हा त्याच्या पाठीवर, छातीवर मारल्याच्या खुणा होत्या त्याला आणि पेशंटला बऱ्यापैकी दुखणं होतं. त्यामुळे अशा परिस्थितीत पेशंट आल्यानंतर आम्ही सुरुवातीला त्याला प्राथमिक उपचार केले. त्याला इंजेक्शन सलाईन लावले, पेन किलरचे काही इंजेक्शन दिले. सूज कमी करण्यासाठी आपण तातडीने त्यांना इंजेक्शन वगैरे चालू केले आणि त्या पेशंटचा आपण तातडीने छातीचा एक्सरे करण्यात आला, तसेच काही रक्ताच्या तपासण्या करण्यात आल्या आणि त्याच्या मेंदूचा एक CT scan पण करण्यात आला, कारण पेशंटच्या चेहऱ्याला वगैरे बऱ्यापैकी सूज होती. त्या दरम्यान आपण त्याला योग्य प्रकारे ट्रीटमेंट दिली आणि त्याचे रिपोर्ट वगैरे सगळे आले आपल्याकडे. त्या रिपोर्टमध्ये असं दिसतं की पेशंटच्या छातीला डाव्या बाजूला बरगडीला मार आहे आणि त्याच्यामध्ये फ्रॅक्चर पण आहे त्याला. 9वी आणि 10वी जी बरगडी आहे ती फ्रॅक्चर झालेली आहे. आणि मेंदूचा CT scan आपण जो केला त्यामध्ये आढळून आलं की बाबा जे रेडिओलॉजिस्ट आहे त्यांनी रिपोर्ट दिला की मेंदूला थोडी सूज आहे. सध्या आलेल्या दिवशी तो आला समजा पेशंट 23 तारखेला आणि आज मला वाटतं 26 तारीख आहे. 26 तारखेपर्यंत त्याच्यावर जे उपचार केले त्यामध्ये रुग्णाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्याची परिस्थिती सध्या चांगली आहे. म्हणजे सध्या पेशंट स्टेबल आहे, स्थिर आहे पेशंट.
पेशंट ICUमध्ये किती दिवस होता?
पेशंट ICUमध्ये एक दिवस होता.
एक दिवस होता. आता जनरलमध्ये?
आता जनरल वॉर्डमध्ये आहे.
अजून किती दिवस त्याला ठेवावं लागेल?
साधारणतः 1 ते 2 दिवस आपल्याला इथे ठेवावं लागेल.
सर, पीडिताच्या भावाच्या सांगण्यानुसार टेम्भुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी FIRची नोंद तर घेण्यात आली, परंतु पुढील कारवाई पोलीस कशा पद्धतीने करतात हे सुद्धा पाहण्याचं गरजेचं आहे. अमोल चव्हाणसह मी हेमचंद्र चिंदोटे, लोकप्रश्न news, Maharashtra.
Happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.